मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वपूर्ण असे तुमचे प्रश्न घेणार आहोत. बरेच प्रश्न आपल्या मनात असतात, काही प्रश्न आपण विचारतो तर काही विचारत नाहीत. तर earnings estimate कुठं पाहायचं हा एक महत्त्वाचा प्रश्न होता. बऱ्याच यूट्यूबवर तो विचारला जात होता, पण कुणीही त्याचं उत्तर दिलेलं नाही. तर त्या प्रश्नाचं उत्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ते कुठं पाहायचं. screener dot inवर आपण काय काय पाहू शकतो, त्या शेअरविषयीची माहिती, ते सगळं आपण इथं बघणार आहोत. त्याच्यानंतर एखादा शेअर पडला किंवा वाढला, काय झालं तर त्या शेअरची बातमी कुठं पाहायची हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यानंतर लार्ज कॅप, मिड कॅप काय आहे ते सगळं आपण ह्याच्यामध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आपण जर मार्केटमध्ये नवीन आला असेल तर ह्या मूलभूत गोष्टी आपण जर शिकल्या तर भविष्यामध्ये ह्या गोष्टी आपल्याला फायद्याच्या ठरू शकतात. आणि प्रश्न हे पडलेच पाहिजे, प्रश्न पडल्याशिवाय आपण पुढे जाणार नाही. परंतु ते प्रश्न नुसते पडून उपयोग नाही. तर मला एक शेअर आठवतो त्याच्यामध्ये की तडप होनी चाहिए कामयाब होने के लिए, तड़प होनी चाहिए कामयाब होने के लिए, सोच तो सब रखते हैं, दौड़ ऐसी लगाओ की दूरियां नजदीक लगने लगे. इच्छा एवढी तीव्र पाहिजे की तुमचं ध्येय हे तुम्हाला जवळ वाटायला लागलं पाहिजे. नाहीतर नुसती इच्छा ठेवली, प्रयत्न केले नाही तर आपल्याला ध्येय मिळणार नाही. तर तीव्र इच्छा आणि तेवढेच तीव्र प्रयत्न असतील तर आपल्याला सगळ्या प्रश्नाची उत्तरं मिळतात. फक्त इच्छा करा, तुम्हाला कोणी ना कोणी तुमच्या ह्या मार्केटच्या प्रवासामध्ये, बाजाराच्या प्रवासामध्ये कोणी ना कोणी असा मिळेल की जे तुम्हाला त्या प्रश्नाचे उत्तरं मिळवून देईल. तर फक्त इच्छा ठेवली पाहिजे, प्रयत्न केले पाहिजेत, यश हे जरूर मिळणार आहे. तर चला आज व्हिडिओ बघूया. ह्या व्हिडिओमध्ये काय प्रश्न आहेत आणि कसा व्हिडिओ आहे, तुम्ही हा व्हिडिओ निश्चित बघा आणि वाटल्यास सेव्ह करून ठेवा, पुन्हा पुन्हा बघा काही समजलं नाही तर. आणि अजूनही समजत नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता. इथं पहिला प्रश्न आहे किरण गव्हाणे सरांचा, यांना large cap, medium mid cap आणि स्मॉल कॅप हे कोणत्या बेसिसवर ठरवायचं आहे ह्यांना हे पाहिजे. ठीक आहे, हा प्रश्न जर तुम्ही नवीन असाल तर हा प्रश्न पडायला हरकत नाही, पण थोडेसे जुने झाला झाला असाल तर तुम्हाला वाटत असेल इतका साधं यांना कळत नाही का असं तुम्हाला वाटू शकतंय, पण नाही, आपण जर नवीन असेल तर ह्या प्रश्न आपल्याला पडायलाच पाहिजे. तर इथं बघा गुगल काय सांगते बघा. गुगल असं म्हणतंय की पाच हजार कोटी रुपयापेक्षा कमी ज्याचं भांडवल आहे त्यांना स्मॉल कॅप म्हणल्या जाते. पाच हजार कोटी रुपये ज्याचं भांडवल आहे, मार्केट कॅप, ज्याला आपण मार्केट कॅप म्हणतो, मार्केट कॅप पाच हजार कोटीपेक्षा कमी असेल तर ती स्मॉल कॅप आहे. त्याच्यानंतर पाच हजार कोटी ते वीस हजार कोटी, इथं बघू शकता पाच हजार कोटी ते वीस हजार कोटी दरम्यान जी आहे त्यांना आपण मिड कॅप म्हणलेलं आहे.
पाच हजार कोटी ते वीस हजार कोटीच्या गुगलवरचं दाखवतोय तुम्हाला मी. त्याच्यानंतर वीस हजार कोटीपेक्षा जास्त जे आहे त्यांना हे लार्ज कॅप म्हणलेलं आहे. तर पुढं अजून बघू, दिव्य मराठीवर हे आलेलं आहे. दिव्य मराठीचं वर तुम्ही बघू शकता. यांचं असं काय म्हणणं आहे, तर सगळं काही वाचत नाही, तुम्ही व्हिडिओ थांबून वाचू शकता. यांचं असं म्हणणं आहे की दहा हजार कोटी रुपयापेक्षा जास्त असेल तर ती लार्ज लार्ज कॅप आहे. इथं यांनी सांगितलंय दहा हजार कोटीपेक्षा जास्त असेल तर लार्ज कॅप आहे आणि दोन हजार ते दहा हजार कोटी असेल तर मिड कॅप आहे व दोन हजार कोटीपेक्षा कमी असेल तर ती स्मॉल कॅप आहे, असं यांनी सांगितलंय. आता पहिल्यापेक्षा यांचं उत्तर थोडंसं वेगळं असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि इथं त्यांनी हेही सांगितलंय की ही अगदी फिक्स्ड व्याख्या नाही, ही फिक्स व्याख्या नाही, ही व्याख्या बदलत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ती कशी बदलते, तर तुम्ही इथं बघू शकता. पुढं माझं झिरोधाचं अकाउंट आहे. झिरोधाच्या अकाउंटवर जर आपण आपला एखादा शेअर जर ओपन केला तर शेअरच्या फंडामेंटलमध्ये गेलं, आता सहज सोलार हा शेअर मी ओपन केलेला आहे, त्याच्या फंडाखाली फंडामेंटल असते, त्या फंडामेंटलमध्ये गेल्यानंतर इथं पाचशे तीन करोड मार्केट कॅप आहे या कंपनीचं आणि खाली लिहिलं आहे मायक्रो कॅप, म्हणजे पाचशे करोडचं जे क मार्केट कॅप असेल त्याला झिरोधावाला मायक्रो कॅप म्हणतो. पुढं जर पाहिलं तर फाईव्ह स्टार हा शेअर मी ओपन केला आहे फंडामेंटलमध्ये जाऊन, बावीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे, त्याला झिरोधावाला स्मॉल कॅप म्हणतोय बावीस हजार करोडवाल्याला. आणि बावीस हजार करोडच्या पुढं मार्केट कॅप असणाऱ्यांना तिथं नाही, दहा हजार ते वीस हजार करोडच्या मार्केट कॅप असणाऱ्यांना तिथं लार्ज कॅप म्हणलेलं आहे. इथं बावीस हजार करोड मार्केट कॅप आहे तरीही झिरोधावाला याला स्मॉल कॅप म्हणत आहे. पुढं बघूया, ज्युबिलंट फूड ओपन केला आहे, अडोतीस हजार करोड करोड मार्केट कॅप आहे आणि यांना झिरोधावाला मिड कॅप म्हणत आहे. म्हणजे अडोतीस हजार करोड मार्केट कॅप आहे तर मिड कॅप आहे आणि बावीस हजार करोड मार्केट कॅप आहे तर स्मॉल कॅप आहे. आणि पॉलीकॅब अठ्ठ्याण्णव हजार करोड मार्केट कॅप आहे तरीही मिड कॅप आहे. म्हणजे मिड कॅपची रेंज कुठं आली, अडोतीस हजार करोडपासून अठ्ठ्याण्णव हजार करोडपर्यंत ही मिड कॅप धरलेलं आहे. म्हणजे सर्वसाधारण धरलं तर तीस हजार करोडपासून एक लाख करोडपर्यंत ज्याचं मार्केट कॅप आहे असं त्यांना हे मिड कॅप म्हणत आहेत. आणि एक लाख करोडच्या पुढं एक लाख करोड एक लाख पंधरा हजार करोडचं मार्केट कॅप आहे त्याला लार्ज कॅप म्हणलेलं आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या भूमिका आहेत. तर मग आपण काय करायचं, तर आपण काय करायचं, तर सर्व सर्वसाधारण हा नियम आहे की एक हजारापासून दहा हजारापर्यंत मार्केट कॅप असलेला आपण स्मॉल कॅप म्हणतो. दहा हजारापासून जवळपास चाळीस हजारापर्यंत ज्याचं मार्केट कॅप आहे त्याला आपण मिड कॅप म्हणतो. तर चाळीस हजाराच्या वर जे आहेत त्यांना आपण लार्ज कॅप म्हणतो. आणि एक हजारापेक्षा जर कमी असेल मार्केट कॅप तर त्याला आपण मायक्रो कॅप म्हणतो. तर सर्वसाधारण हे नियम आहेत. हे फक्त आपल्या ह्याच्यासाठी आहेत की आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ज्या कंपन्या घेणार आहोत त्या large cap, mid cap, small cap आणि मायक्रो कॅप घेणार आहोत. तर ह्या कंपन्या घेण्यासाठी आपल्याला हे मा मार्केट कॅपिटलायझेशन पाहिजे असतं, मार्केट कॅप पाहायचं असतं किंवा भांडवल पाहायचं असतं कंपनीचं. तर लार्ज कॅपमध्ये आपण लार्ज गुंतवणूक केली पाहिजे, ती आपल्या पोर्टफोलिओच्या चाळीस टक्के असायला पाहिजे. मिड कॅपमध्ये आपण त्याच्यापेक्षा कमी गुंतवणूक केली पाहिजे, लार्ज कॅपपेक्षा ती तीस टक्के असायला पाहिजे पोर्टफोलिओच्या. स्मॉल कॅपमध्ये त्याच्यापेक्षा कमी गुंतवणूक केली पाहिजे, ती वीस टक्के असायला पाहिजे पोर्टफोलिओच्या एकूण रकमेच्या. आणि मायक्रो कॅपमध्ये दहा टक्के रक्कम गुंतवली पाहिजे एकूण पोर्टफोलिओच्या. म्हणजे पोर्टफोलिओ एक लाखाचा असेल तर दहा हजार मायक्रो कॅपमध्ये गुंतवायला पाहिजे. तर अशा प्रकारे जर आपण पोर्टफोलिओ बनवला तर आपला पोर्टफोलिओ चांगला ग्रो होतोय. हाही काही फिक्स नियम नाही, ह्याच्यामध्येही आपण कमी जास्त करू शकतो. तर हे झालं फक्त लार्ज कॅप मिड कॅपबद्दल माहिती तुम्हाला समजली असेल. पुढं जाऊन बघायचं झालं तर पुढचा प्रश्न आहे की तुम्ही जे इन्फॉर्मेशन दाखवता, मागं हा प्रश्न घेतला होता, त्यांना स्क्रीनरवर पाहायला सांगितलं होतं, तर स्क्रीनरवर आपल्याला काय काय पाहायला मिळतंय तेही बघू. अमोल लोखंडे सरांचा हा प्रश्न होता. तर स्क्रीनर जर तुम्ही गुगलवर गेलात तर screener dot in एवढं टाकायचं आहे. screener dot in टाकल्यानंतर खाली वेगवेगळे असे हे येतात, तर त्याच्यामध्ये हे सुद्धा आलेलं आपल्याला पाहायला मिळते. पण हे जर तुम्ही रन केलं screener dot in तर तुम्हाला अशी एक स्क्रीन येईल. ह्या स्क्रीनवर इथं तुम्हाला कोणत्याही कंपनीचं, तुम्हाला जी कंपनी सर्च करायची त्या कंपनीचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे स्क्रीनरवर. स्क्रीनरवर तुम्ही नाव टाकायला चालू केलं, पहिले काही अक्षर टाकले, तुम्ही इथं बघू शकता मी नाव टाकलेलं आहे I C I C I. पहिलं अक्षर टाकलं की इथं खाली कंपन्या येतात वेगवेगळ्या, त्या नावाच्या, त्या नावाशी संबंधित असलेल्या अशा वेगवेगळ्या इथं कंपन्या येतात. तर तुम्हाला जी कंपनी पाहिजे त्याच्यावर तुम्ही क्लिक करू शकता. मी I C I C I टाकलं तर I C I C आयचं I C I C I bank पाहिजे तर ती सगळ्यात वर आलेली आहे. मी I C I C I बँकेला जर क्लिक केलं तर पुढची स्क्रीन येते ती अशी राहील, जी की जी की आपण रोज दाखवत असतो. I C I C I bank limited हिचं मार्केट कॅप इथं वर प्राईज आलेली आहे, इथं त्याचं डिटेल आलेलं आहे, कंपनी काय काय करते ते आलेलं आहे आणि इथं मार्केट कॅप ते सगळं आलेलं आहे. हे आपण रोज पाहतो, हे तुम्हाला माहीतच असेल. तर हे तुम्ही तिथं बघू शकता. इथं खाली सरकल्यानंतर इथं तुम्हाला हा चार्ट दिसेल. हा जो चार्ट आहे ब्ल्यू लाईनचा, हा जो चार्ट आहे तो हा प्राईजचा चार्ट आहे. इथं प्राईज म्हणून आहे तो चार्ट आहे आणि तो एक वर्षाचा आहे. तो प्राईजचा चार्ट आपण सहा महिन्याचा, एक महिन्याचा, तीन वर्षाचा, पाच वर्षाचा, दहा वर्षाचा आणि मॅक्झिमम हे आपण इथं बघू शकतो. जिथं आपण क्लिक केलं तितक्या वर्षाचा चार्ट इथं येतो. त्याच्यानंतर हा पीचा चार्ट आहे, ह्याला जर क्लिक केलं तर पुढचा चार्ट असा येतो. इथं बघू शकता, आता त्या पीला मी क्लिक केलेलं आहे तर पी रेशो येतो तिथं. तुम्ही इथं बघू शकता, हे पीला क्लिक केलेलं आहे आणि किती वर्षाचं केलं आहे ते पाच वर्षाचं. हेही तुम्ही पाच दहा वर्ष तीन वर्ष मॅक्झिमम हे करू शकता. आणि पी म्हणजे काय, तर पी म्हणजे ही निळी रेषा जी आहे ती पी आहे आणि ही डॉट डॉट रेषा जी दिसायली ती मिडियन पी आहे. ते हे आपण रोज सांगतच असतो. तर हे तुम्ही इथं चेक करू शकता स्क्रीनरवर. तर हे तुम्हाला सगळं समजलं असेल इथपर्यंत. आता पुढं स्क्रीनरवर आपण अजून काय काय बघू शकतो, तर स्क्रीनरवर तुम्ही इथे गेले तर तुम्हाला इथं वर पूर्ण अशी स्क्रीन ओपन झाल्यानंतर पुढं वर इथं तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळतील. इथं बघू शकता क्वार्टरली रिझल्ट आहेत आणि येणारे रिझल्ट आहेत. आजचे हे क्वार्टरली रिझल्ट जे आहेत ते तीनशे एकोणनव्वद आहेत आणि नव्याण्णव हे येणारे रिझल्ट आहेत. तर ह्या जे तुम्हाला पाहिजे त्याच्यामध्ये तुम्ही गेला तर तुम्हाला ते रिझल्ट पाहायला मिळतील. म्हणजे कोणती कंपनी किती वाढलेली आहे, त्याचे प्रॉफिट किती वाढले, ते सगळं तुम्ही जे मी रोज दाखवतो तर ते तुम्ही तिथं बघू शकता. इथं जर तुम्ही क्वार्टरली रिझल्टमध्ये गेले इथं तर स्क्रीन कशी येईल ते बघा. ही अशी स्क्रीन येईल, तुम्ही इथं बघू शकता. हे रिझल्ट आहेत कंपनीचे, हे मी जे दाखवतो तुम्हाला किंवा कोणत्याही यूट्यूबवर आहे तुम्ही ते बघू शकता. हे रिझल्ट आहेत, ह्या कंपनीचं नाव आहे आणि असे हे रिझल्ट आपण बघत असतो. कसे वाढलेत, किती वाढलेत, का कमी झालेत, हे सगळं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. लक्षात आलं? हे डाटा पॅटर्नचा रिझल्ट आहे, तुम्ही इथं बघू शकता. हे डाटा पॅटर्न आहे. हे सेल्स किती वाढलेत, प्रॉफिट किती वाढले ते इथं आलेलं आहे. ते आपण त्या ह्याच्यामध्ये गेलं तर आपल्याला बघायला मिळेल. तर हे झालं स्क्रीनरवर. त्याच्यानंतर एखादी जर कंपनी अचानक कंपनी वाढली किंवा एखादी कंपनी आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये आहे आणि ती पाच दहा टक्के पडलेली आहे, तर त्या कंपनीबद्दल काय न्यूज आहे, आज कंपनी का पडली किंवा का वाढली, किंवा कोणत्याही कंपनीबद्दल आपल्याला काही न्यूज पाहिजे असेल तर गुगलवर तुम्ही जा. गुगलवर गेल्यानंतर तुम्ही इथं त्या कंपनीचं जी कंपनी तुम्हाला पाहिजे, आता मी के ई आयचं इथे नाव टाकलं आहे, के ई आय असं जी ह्या कंपनीचं पाहिजे असेल तर ती कंपनीचं तुम्ही तिथं नाव टाका आणि ही स्क्रीन ओपन झाल्यानंतर पुढं इथं वर न्यूज आहे, ह्या न्यूजमध्ये जर तुम्ही गेले तर त्या कंपनीच्या सगळ्या न्यूज तुम्हाला इथं पाहायला मिळतात. के ई आयच्या आता इथं सगळ्या न्यूज आहेत. आता हे साठ मिनिटापूर्वीची न्यूज आहे, म्हणजे जेव्हा मी ओपन केलं त्यावेळेस आहे ते सात घंट्यापूर्वीची न्यूज आहे, दोन आठवड्यापूर्वीची न्यूज आहे. म्हणजे असं तुम्हाला हे सगळं त्या कंपनीची जी कंपनी तुम्हाला पाहिजे त्या कंपनीविषयीची न्यूज तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे एखादी कंपनी जर अचानक पडली असेल तर का पडली त्याची न्यूज लगेच याच्यावर तुम्ही येऊ शकता. काय करायचं, गुगलवर जायचं, त्या कंपनीचं नाव टाकायचं आणि न्यूजमध्ये जायचं. न्यूजमध्ये गेलं की त्या कंपनीची न्यूज येते.
पुढं अपेक्षेचा चार्ट कुठं बघायचा, तर इथं बघा, अपेक्षेचा चार्ट बघण्यासाठी यांचं नाव तर इथं नाही आहे, पण अपेक्षेचा चार्ट पाहायचा आहे. तर बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे, तर हा कुठं भेटतो ते आता बघा. तुम्ही गुगलवर गेल्यानंतर हे नाव टाका, N D T V profit earning estimate असं तुम्ही गुगलवर टाका. गुगलवर टाकल्यानंतर पुढची स्क्रीन अशी येईल. इथं वर बघू शकता तुम्ही, वर टाकलेलं आहे N D T V profit earning estimate आणि अशी स्क्रीन येईल. ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा खाली न्यूजमध्ये जा ह्याच्यामध्ये जा लिंकवर जाण्याऐवजी इथं वर न्यूज लिहिलेलं आहे, ह्या न्यूजमध्ये जायचं आहे. ही स्क्रीन ओपन झाल्यानंतर आपल्याला न्यूजमध्ये जायचं आहे. न्यूजमध्ये गेल्यानंतर आपल्याला अशी स्क्रीन ओपन होईल. तुम्ही इथं बघू शकता N D T V profit earning एस्टिमेटवर आहे आणि आपण न्यूजमध्ये आलेलो आहोत. इथं तुम्ही बघू शकता. न्यूजमध्ये आल्यानंतर आपण आता इथं खाली ज्या न्यूज आहेत एन डी टी व्ही प्रॉफिटच्या, त्याच्यामध्ये तुम्ही इथं पाहिलं असेल की अर्निंग लिहिलेलं आहे, अर्निंग पुढं एस्टिमेट आहे, इथं पण अर्निंग लिहिलेलं आहे, पुढं एस्टिमेट आहे. मग जे जवळचं आहे म्हणजे नवीन आहे, इथं अकरा घंट्याचं आहे, हे दोन दिवसापूर्वीचं आहे. तर आपल्याला नवीन पाहिजे असेल तर नवीन मिळेल ह्याच्यात, जुनं पाहायचं असेल तर जुनं इथं मिळेल. तर ते आपण इथं बघू शकतो. जिथं खाली अर्निंग एस्टिमेट लिहिलं नाही त्या न्यूजमध्ये गेल्यानंतर ते आपल्याला भेटणार नाही. तर सुरुवातीला आपण ह्या अकरा घंट्यापूर्वीच्या जे आहे अर्निंग्स ह्याच्यामध्ये जाऊन बघू. इथं बघा, मी त्याच्यामध्ये आलो आहे. आता हे पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर थोडंसं असं खाली जायचं. खाली गेल्यानंतर तुम्हाला एक हे असं अर्निंग एस्टिमेट तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. त्या पेजवरच फक्त खालच्या बाजूला थोडंसं खाली गेलं की तुम्हाला अर्निंग एस्टिमेट पाहायला मिळेल. आणि आपण जर ह्याच्यामध्ये गेलो एन डी टी व्ही प्रॉफिटच्या ह्या I C I C I बँकेच्या न्यूजमध्ये गेलो दोन दिवसापूर्वीच्या, तर पुढं हे बघा I C I C I बँकेचा आला आता ही न्यूज, आणि थोडंसं अजून खाली गेलं तर तुम्हाला तिथं त्याचा हा चार्ट बघायला मिळेल. आपण तिथंच आहोत एन डी टी व्ही प्रॉफिटवर आणि तिथं आपल्याला तो चार्ट बघायला मिळेल. तर आता हे तुम्ही पुन्हा पुन्हा करून बघा, एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. तुम्हाला हे प्रॉफिटचा चार्ट रोजच बघायला मिळेल असं नाही, जेव्हा त्यांनी टाकला त्यावेळेस तो आपल्याला बघायला मिळेल. तर मित्रांनो, हे हे होते तुमचे काही प्रश्न. व्हिडिओ जवळपास पंधरा मिनिटाचा होत आला आहे. तेवढा जर तुम्हाला वेळ नसेल तर थोडासा स्पीड वाढवून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि हा हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना, परिवारामध्ये तुम्ही हा व्हिडिओ पाठवा. म्हणजे असे प्रश्न जर कोणाला पडले असतील तर त्यांनाही याची मदत होऊ शकते. आणि अजून जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. मी तुमच्या सगळ्या प्रश्नाची अगदी मोफत उत्तरं देणार आहे.
काहीही चिंता करू नका, मार्केटमध्ये फक्त तुम्ही इच्छा ठेवा, मी मदतीला तयार आहे. तर फक्त व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे आणि ह्या अभ्यासाला तुम्ही इतरापर्यंत पोहोचायचं असेल, हे ज्ञान इतरापर्यंत पोहोचायचं असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.